Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. आज दिनांक तीस सप्टेंबर रोजी शहादा नगरपालिकेचे सीईओ श्री साजिद पिंजारी यांच्याशी शहाद्याचे लोकप्रतिनिधी आणि समाजसेवक यांच्याद्वारे संवाद साधला गेला. शहरात पसरलेल्या कचऱ्याबद्दल विशेष चर्चा झाली. या चर्चेत विशेष म्हणजे शहादाच्या नागरिकांच्या आरोग्याविषयी चर्चा करण्यात आली. यावेळी शहादा शहराच्या मुख्य रस्त्यावर असलेली कचरे, स्थानिक ठिकाणी पडलेली कचरे, सांडपाणी आणि ज्या ठिकाणी जास्त कचरा जमा होतो त्या ठिकाणी ओल्या आणि सुक्या कचऱ्याची पेटी उपलब्ध करून देण्याची विशेष मागणी करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे नागरिकांमध्ये जी समस्या सामोरे आलेली आहे त्याच्यावरही विशेष लक्ष देण्यासाठी चर्चा केली गेली. यामुळे होणारी दुर्गंधी, रोगराई पसरण्याचा धोका वाढण्याची शक्यता नजरेसमोर येते. त्यासाठी योग्य व आवश्यक उपाययोजना कराव्यात अशी विनंतीही केली गेली. नागरिकांमध्ये जागृती व शिस्त निर्माण करण्यासाठी नगरपालिका प्रशासनानं जागोजागी सूचना फलक लावावे व गरज भासल्यावर अस्वच्छता करणाऱ्यांवर गरजेनुसार कारवाई करावी. स्वच्छ भारत अभियान अंतर्गत नियमित मोहीम आयोजित करण्यात यावी अशी मागणीही करण्यात आली आहे. शहादा नगर परिषद सीईओ साजिद पिंजारी सरांनी हे आश्वासन दिलंय की आपल्याला ज्या ठिकाणी कचरा आणि अस्वच्छता दिसली तर आम्हाला कळवावं, त्याच्यावर तात्काळ उपाययोजना करण्यात येईल. तसेच ज्या ठिकाणी कचरा गाडी येत नसेल ही सूचना आमच्यापर्यंत पोहोचवावी. हा संपूर्ण विषय आज शहादेकरांकडून, सामाजिक कार्यकर्त्यांकडून जागृत मालक फाउंडेशनद्वारे लेटर देऊन करण्यात आली आहे. या विषयावर गांभीर्यानं व तात्काळ कार्यवाही करण्यात येईल असं आश्वासनही सीओ साजिद पिंजारी यांनी केलंय. तसेच नागरिकांनी स्वच्छतेकडे लक्ष द्यावं असंही त्यांनी सांगितलंय. या विषयावर काय कारवाई होणार व उपाययोजना होतील का याकडे शहादेकरांचं लक्ष असेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.